नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संक्रांत जवळ आली आहे आणि कुठल्याही सणाला आपल्याकडे उखाणे हे हमखास असतातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही निवडक असे छान उखाणे घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. तर पूजेसाठी ताटात ठेवले पान, फूल आणि केळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि संक्रांतीला रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. आला आला संक्रांतीचा सण, रावांचे नाव घेऊन देते तुम्हाला वाण. संक्रांतीच्या दिवशी देतात एकमेकांना वाण, रावांचे नाव घेते ठेवून तुमचा मान. सोन्यासारखं सासर सर्व कसे हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मोगऱ्याचं फूल ठेवलं देवाच्या पायाशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांच्या नावासाठी तुम्ही का अडवले. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. संक्रांतीला असतो तिळगुळाचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. आज संक्रांत म्हणून आले मी नटून, रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून. देवी मातेला चढवला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते आहे संक्रांत आज. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.